जम्मू काश्मीरमधल्या अमरनाथ यात्रेला फक्त काहीच दिवस बाकी असताना पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याने देशभरात खळबळ माजली. पहलगाम हे अमरनाथ यात्रेला जाण्यासाठीचं एक महत्त्वाचं बेस कॅम्प आहे, जिथून लाखो भाविक दरवर्षी पवित्र अमरनाथ गुफेकडे जातात. 3 जुलैपासून ही यात्रा सुरू होईल. ट्रेकसाठी निवास, वैद्यकीय मदत आणि वाहतुकीसारख्या सुविधा पहलगाममध्ये दिल्या जातात, पण त्यावर तर परिणाम होईलच, सोबत हॉटेल्स, गाईड्स आणि स्थानिक व्यापाऱ्यांवर सुद्धा परिणाम होणार आहे. त्यामुळे यात्रेच्या काळात जो स्थानिकांना रोजगार आणि उत्पन्न मिळणार होतं ते आता कमी होण्याची शक्यता आहे. सोबतच सुरक्षेचा महत्त्वाचा प्रश्न देखील या ठिकाणी उभा राहतो. काश्मीर प्रशासनाने या यात्रेसाठी 3 लेअर सिक्युरिटी व्यवस्था लागू केली, ज्यामध्ये ड्रोन, CCTV कॅमेरे आणि प्रत्येक 500 मीटर अंतरावर सुरक्षा चौक्या यांचा समावेश आहे. पण आता या हल्ल्यामुळे माउंटन रेस्क्यू टीम म्हणजेच MRT आणि इतर सुरक्षा दलांना देखील विशेष प्रशिक्षण देण्यावर जास्त भर दिला जाईल. हेलिकॉप्टरचा वापर करून यात्रेकरूंना सुरक्षित आणि फास्ट पर्याय उपलब्ध करून दिला जाऊ शकतो. या हल्ल्यानंतर किती यात्रेकरू यात्रेसाठी येतील असा प्रश्न असला तरी यात्रा रद्द करण्याचा अजून तरी कुठलाच अधिकृत निर्णय घेण्यात आलेला नाहीये.